उमरगा श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाने गेल्या चाळीस वर्षाच्या कालावधी दरम्यान सर्व जाती धर्माच्या माणसांना सन्मान, न्याय देऊन राष्ट्रीय एकात्मतेची जपणूक केली. शिक्षणासारख्या क्षेत्रात काम करण्याची संधी मिळणे यासाठी भाग्य लाभते. शिक्षण क्षेत्रात काम करण्याची संधी मिळाली त्यामुळे मी भाग्यवान आहे, असं स्पष्ट करून बदलत्या गतिमान काळाप्रमाणे शिक्षण संस्थेच्या समोर मोठी आव्हाने उभी राहत आहेत. या आव्हानांचा सामना करून शिक्षकांना शैक्षणिक गुणवत्ता निर्माण करावी लागणार आहे. शिक्षण संस्था या मंदिरासारख्या पवित्र असतात. शिक्षकांनी शिक्षण संस्थेचे पवित्र्याची जपणूक करावी, असं प्रतिपादन माजी राज्यमंत्री तथा बसवराज पाटील यांनी केले. श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाच्या चाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त ऋणनिर्देश सोहळ्याचे उद्घाटक म्हणून पाटील बोलत होते. अध्यक्षस्थानी श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्ष विनायकराव पाटील होते. वीरशैव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर मल्लीनाथ मलंग, श्रमजीवी शिक्षण संस्थेचे संचालक भाऊराव सोमवंशी, मल्लीनाथ दंडगे, व्यंकटराव जाधव, शब्बीर जमादार, विठ्ठलसाई साखर कारखान्याचे संचालक दिलीप भालेराव, शरणप्पा पत्रिके, गोविंद सूर्यवंशी आदींसह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना माजी राज्यमंत्री बसवराज पाटील म्हणाले की राजकारणातून आम्हाला शिक्षण क्षेत्राची आवड निर्माण झाली. आपल्या हातातून समाजाकरिता चांगले काही देण्याच्या उद्देशाने श्रमजीवीची उभारणी करण्यात आली. गेल्या चाळीस वर्षाच्या कालावधी दरम्यान श्रमजीवीच्या माध्यमातून विविध क्षेत्रात हजारो विद्यार्थ्यांनी आपलं नावलौकिक केलं आहे. शिक्षण क्षेत्र हे सुसंस्कृतीकरण पिढ्या घडवण्याचे पवित्र क्षेत्र आहे. ध्येयवेडे झाल्याशिवाय शिक्षण क्षेत्राचा विकास शक्य नाही. ध्येयवेडे होऊन शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षकांनी उत्कृष्ट व सुसंस्कृत पिढ्या घडवाव्यात अशी अपेक्षा पाटील यांनी केली. अध्यक्षीय समारोप प्रसंगी विनायकराव पाटील म्हणाले की श्रमजीवी शिक्षण संस्थेने अनेक प्रतिकूल परिस्थितीचा सामना करून शिक्षण क्षेत्रात आपल्या शैक्षणिक गुणवत्तेचा मानबिंदू अखंडित ठेवला आहे. श्रमजीवी शिक्षण संस्था सर्व जाती धर्माचे बांधव गुण्या गोविंदाने नांदत असल्यामुळे श्रमजीवीच्या रूपाने राष्ट्रीय एकात्मतेची इमारत उभी केली आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचे शिक्षण आत्मसात करून गुणवंत विद्यार्थी घडवावेत. संस्था अमर असतात. श्रमजीवीच्या आदर्शाची परंपरा कायम राहावी अशी अपेक्षा पाटील यांनी केली आहे. यावेळी श्रमजीवीच्या विविध विद्याशाखातील प्राचार्य, मुख्याध्यापक यांच्या शैक्षणिक कार्याबद्दल सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांनी केले. सूत्रसंचालन उपप्राचार्य डॉक्टर सुरेश कुलकर्णी यांनी केले. प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेठेकर, प्राचार्य भीमाशंकर सारणे, प्राचार्य डॉक्टर प्रवीण कुमार, मुख्याध्यापक धनाजी खोडे, मुख्याध्यापक व्यंकट घोडके, मुख्याध्यापक शिवराज औसेकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. आभार प्राचार्य सैपण शेख यांनी मानले. प्रतिनिधी.
त्याचा बेकारी खात्याचा सातवा.
सातत्यानं राहिलेला हा विषय संस्थेच्या माध्यमातून संस्थेनं गुणवत्तेचा सुद्धा उच्चांक याच कालखंडामध्ये, या चाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये मांडला. मला तो दिवस आठवतो, आदरणीय साहेब राज्याचे मंत्री होते आणि बोर्डातून मला फोन आला. सकाळी नऊ वाजताची वेळ होती, बोर्डातला फोन आला की तुमच्या आदर्श विद्यालयाची विद्यार्थिनी राज्यामध्ये सर्वप्रथम आली आहे. आणि मग मी परत एकदा कन्फर्म केलं, विभागात आले आहे का विषयात आले आहे का संपूर्ण राज्यात. तो फोन बंद केल्याबरोबर आदरणीय साहेबांना मी फोन केला. मुंबईला साहेब मंत्री असताना फोन केला आणि सांगितलं की साहेब, आपल्या विद्यालयाची विद्यार्थिनी राज्यामध्ये सर्वप्रथम आहे. मला सांगतो, तुम्हाला सांगण्यासाठी अतिशय मला वाटतं आदरणीय पाटील साहेबांना एवढा मोठा प्रचंड आनंद झाला होता त्या दिवशी की आपल्या संस्थेची वीस लाख मुलांच्या मधनं या राज्यामध्ये परीक्षेला बसलेल्या मुलांच्या वीस लाख मुलांमध्ये आपल्या विद्यालयाचे विद्यार्थिनी जेव्हा जेव्हा गुणवत्तापूर्ण राज्यात येते, नक्कीच आपण गुणवत्ता सिद्ध केली. आमच्या शिक्षकांचे, आमच्या सहकाऱ्यांचे, संस्थाचालकांचे, आपण शहरामध्ये आदरणीय अध्यक्ष.
अनेक वादळ आली, अनेक संकट आली संस्थेवर, ते सगळ्यातनं पार होऊन आज आम्ही त्या सगळ्याच्या पलीकडं जाऊन आज आम्ही या ठिकाणी थांबलो. आणि त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बसवराज पाटील साहेबांचं जे नेतृत्व आहे, ते सगळ्यांना घेऊन जाणारं, संयमानं काम करणारं, आम्हाला मिळालेलं एक संस्थेला मिळालेलं सोनं असं म्हणलं तर खरं सांगतो मी तुम्हाला, प्रामाणिकपणे अगदी बाय हार्ट पत्रिके साहेब, ह्या माझ्या मनातल्या भावना आहेत की एक सन्मानाचं एकमेकाला सगळ्यांना आम्ही जेव्हा एकत्र बसताना घेऊन जातो, समजून घेतो, एकमेकाला समजून घेऊन चोवीस तास सकारात्मक विचार करणारं नेतृत्व मिळालं की हे दिवस पाहायला मिळतात. हे दिवस का पाहायला मिळतात? हे दिवस चाळीस वर्ष जेव्हा आपण एकत्र येतो, चाळीस वर्ष इथून आम्ही काही भांडत नाही, लढत नाही, कुठलाही काय नाही, हे सगळे एका सकारात्मक विचारानं निर्माण केलेलं आहे. या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये अनेक लोकांनी संस्थांना आम्हाला आधार दिला, अनेक लोकांनी आम्हाला हे केलं, त्याच्यापैकी त्यांच्या प्रेरणेतून हे सगळं निर्माण झालं. आणि त्याच्यात दहा सप्टेंबर आम्हाला वाटतही नव्हतं की चाळीस वर्षानंतर आम्ही असा एक मोठा कार्यक्रम घेऊ आणि सगळ्यांना जमणार. तो हा तर सुरुवात आहे पत्रिके साहेब, ही कार्यक्रमाची सुरुवात आहे चाळीस वर्षाच्या. त्याच्या पुढे आणखी मोठा कार्यक्रम आमचे काही संचालक आहेत त्या ठिकाणी, काही आम्हाला येऊ शकले नाही, त्यांच्या उपस्थितीत सुद्धा एक चांगला मोठा कार्यक्रम आणखी करायचा. हा एक आनंद मेळावा घरगुती कार्यक्रम आहे आणि या घरगुती कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आम्ही थोडंच तुम्हाला सांगू इच्छितो सगळ्यांना, तुम्ही जे सन्मान केला त्याबद्दल खरंच आम्ही तुमचे.
आणि ते माझ्या हातात किती म्हणजे मोठं, म्हणजे आज जे हजारो लोकांचं ज्या काही गोष्टी लोक चला चांगलं घडलं आहे त्याच्यामध्ये विठ्ठलराव गायकवाडांचं आपल्याला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावा लागेल, हे मी नम्रपणानं आपल्याला सांगतो. तिथून संस्थेचा हा प्रवास सुरू झाला. आणि नंतर मग हे बिल्डिंग आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बांधलं. बी एड डी एडचे पैसे खूप होते, वीस लाख रुपये म्हणजे प्रचंड आहे. आमचं वय एवढं लहान, लोकांना असं वाटलं की आता एवढ्या लहान वयाची मुलं पैसे एवढे आले आता हे काय काय करतील की काय करतील, असं वाटणं साहजिक आहे ना. काय आता एवढे पैसे आल्यावर काय खरं आहे काय खोटं. म्हणून आज चाळीस वर्ष म्हणजे उलट आज आपण तारुण्यात आहोत, तरुण आहोत आपण. संस्थाला कधीही वय नसतं, आज उलट तरुण आहोत. हे मागलं इतिहास खूप मोठा आहे. राज्यामध्ये तीन वेळा आपण या शाळेतला मुलगा नंबर एक होता. पुढे जर हेच गुणवत्तेचं जर चालू राहिलं तर आतापर्यंत आपलाच मुलगा आला असता. आणि म्हणून या पुढील काळामध्ये सुद्धा हे मागलं ज्या मागच्या चांगल्या गोष्टी आहेत ते मनापासून स्वीकारून कसं पुढे जात आहे, याच्यापेक्षा अधिक चांगलं काम कसं करता येईल हे बघणं अतिशय महत्त्वाचं. आणि मला वाटतं त्याच्यासाठीच आपण वर्धापन दिन साजरा करतो. वर्धापन दिन साजरा करण्याचा मूळ उद्देश मला वाटतं हाच उद्देश की आता याच्या पुढे अजून काय अधिक चांगलं कसं करता येईल. आणि मला खात्री आहे की आज आपण ज्या विचारानं अतिशय एकसंघपणानं एक विचारानं आज राज्यामध्ये काय चाललंय हे तुम्ही पाहता, शिक्षण क्षेत्रामध्ये काय चाललंय, संस्थेमध्ये काय चाललंय, इतर अनेक गोष्टी काय काय चाललंय, बदलापूर सारख्या ठिकाणी काय घडतंय हे तुम्ही सगळं ऐकता, वाचता, बघता. आणि म्हणून अशा या परिस्थितीमध्ये की आपल्याला या क्षेत्राचं पावित्र्य कसं कायम ठेवता येईल, कसं राखता येईल, त्याची उंची अजून अधिक कसं वाढवता येईल, त्याच्यामधली गुणवत्ता आपल्याला कसं वाढवता येईल, हे सुद्धा अधिक महत्त्वाचं आहे. आणि ही सगळी जाण जबाबदारी तुम्हा लोकांना आहे याचं आम्हाला पूर्णपणानं खात्री आहे.